स्तौमि त्वां त्वां च वन्दे मम खलु रसनां मा कदाचित्त्यजेथा मा मे बुद्धिर्विरुद्धा भवतु न च मनो देवि मे यातु पापम्। मा मे दुःखं कदाचित् क्वचिदपि विषयेऽप्यस्तु मे नाकुलत्वं शास्त्रे वादे कवित्वे प्रसरतु मम धीर्मास्तु कुण्ठा कदापि।
मी तुझे स्तवन करते, तुला वंदनही करते. तू माझ्या वाणीला सोडून कधीही जाऊ नकोस. हे देवी, माझे मन आणि बुद्धी तुझ्या विरुद्ध मार्गाने कधीही न जावोत. माझे पाप दूर जावो. मला कुठलेही दुःख प्राप्त न होवो. कुठल्याही प्रापंचिक विषयाने माझे मन व्याकुळ न होवो. शास्त्रविषयात, वादात, काव्यरचनेत माझी बुद्धी नेहमीच गतिमान होवो आणि ती कधीही कुंठित होऊ नये. थोडक्यात असा आशीर्वाद मी तुला मागते.